Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. आपण एक नवीन इंटरेस्टिंग लेसन सुरू करतोय, reflection of light, की जो खूप इम्पॉर्टंट आहे तुम्हाला. तर काय आहे reflection of light, चला समजून घेऊया आजच्या ह्या व्हिडिओमध्ये. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता तुमच्या पुस्तकामध्ये ही डायग्राम दाखवलेली आहे बघा. या डायग्राममध्ये 16.2 डायग्राम आहे, खूप छान आणि खूप इम्पॉर्टंट डायग्राम आहे. मग ड्रॉ लाईन PQ, एक PQ आपण काय करायची, ड्रॉ लाईन ड्रॉ करायची, showing the position of mirror. तुमचे जे मिरर आहे असं डॉट लाईनिंग लाईनिंग दाखवले, त्याची पोझिशन दाखवणारी PQ ही आपल्याला काढायची आहे. ड्रॉ इन्सिडंट रे AO, तिथे काय करायचं आहे बघा, तुम्हाला दिसतोय खाली PQ काढलेला आहे आणि AO काय करायचं आहे, इन्सिडंट रे तुम्हाला इथे दाखवायचा आहे. तो आलेला किरण आय दाखवला, अँगल ऑफ इन्सिडन्स म्हणणार आहोत. त्यानंतर तो त्या पृष्ठभागावरती ओला काय होणार आहे, तिथून तो रिफ्लेक्ट होऊन त्या पृष्ठभागापासून परत तो रिटर्न जाणार आहे. मग जो ओ पॉईंट आहे तो पॉईंट ऑफ इन्सिडन्स आहे, तिथून तो रिफ्लेक्ट होणार आहे. तिथे येऊन आदळला, जिथे येऊन आदळला तो पॉईंट ऑफ इन्सिडन्स आहे आणि तिथून तो रिफ्लेक्ट होणार आहे. आणि पुढे जो OB आहे त्या OBने काय दाखवलं आहे, तुमचा अँगल ऑफ रिफ्लेक्शन हा दाखवलेला आहे. मग आता आपण काय केलं, मध्यभागी एक अशी नॉर्मल, नॉर्मल काय असते नेहमी, काय 90 डिग्रीची असते. Draw a normal ON to the plane mirror. Plane mirror आहे, त्या प्लेन मिररला आपण ON ही काय केलेली आहे, नॉर्मल दाखवलेली आहे. मग तुम्ही बघू शकता डायग्राममध्ये ON is perpendicular to PQ. तुमचा जो प्लेन मिरर आहे PQ, त्याला ON काय आहे तुमची परपॅन्डिक्युलर आहे. नीट समजून घ्या काय आहे, समजलं सगळ्यांना. PQ हा प्लेन मिरर आहे, ON त्याला नॉर्मल काढलेली आहे, स्तंभिका म्हणतो मराठीमध्ये. अँगल ऑफ जो इन्सिडन्स आहे तो AO आहे, तो त्या O पॉईंटवरती तिथे आदळून तो परत पुढे जातोय म्हणून तो पॉईंट ऑफ इन्सिडन्स आहे तिथे. आणि पुढे रिफ्लेक्टेड जो रे आहे तो OBने आपण दाखवलेला आहे. Okay, so incident ray, reflected ray, angle of incidence, angle of reflection हे सगळं आपण ह्या डायग्राममधून समजून घेतलं आहे. आता मोस्ट इम्पॉर्टंट लॉज आहे हे अँगल ऑफ रिफ्लेक्शनचे, लॉज ऑफ रिफ्लेक्शन आपण त्याला म्हणत असतो. तर पहिला लॉ आहे, सगळ्यांना माहिती आहे, खूप सोपा आहे, पाठसुद्धा करायची गरज नाही. काय लक्षात ठेवायचं, angle of I is equal to angle of R, म्हणजे angle of incidence is equal to angle of reflection. म्हणजे ह्या लॉज ऑफ रिफ्लेक्शनमध्ये अँगल ऑफ इन्सिडन्स जर तुमचा 30 डिग्रीचा असेल तर तुमचा अँगल ऑफ रिफ्लेक्शन किती असणार आहे, तो पण 30 डिग्रीचा असणार आहे. अँगल ऑफ रिफ्लेक्शन जर तुमचा 50 डिग्रीचा आहे तर अँगल ऑफ रिफ्लेक्शन किती असणार, तो पण 50चा असणार आहे. इन्सिडन्स तुमचा 40चा असेल तर रिफ्लेक्शन पण काय असणार आहे, 40 आहे. म्हणजे पहिला रूल काय लक्षात येईल की अँगल ऑफ इन्सिडन्स आणि अँगल ऑफ रिफ्लेक्शन हे दोघंही समान मापाचे असतात. काय असतात, समान मापाचे. हा 30 तर हा पण 30, हा 45 तर हा पण 45, हा 90 तर हा पण 90, हा 48 तर हा पण 48. मग पहिला लॉ तुम्हाला समजला असेल लॉज ऑफ रिफ्लेक्शनमध्ये, that is angle of incidence is equal to angle of reflection. Okay, त्यानंतर सेकंड आहे the incident ray. Okay, incident ray म्हणजे हा येणारा, the reflected ray म्हणजे तो जाणारा, अँड the normal.
Are always in a same plane. काय असतात? Same plane. तुम्हाला दिसतंय हे PQ काय असा पृष्ठभाग आहे, तुम्हाला त्याच्या एकाच अंगाला, एकाच प्लेनला काय दिसतंय? अँगल ऑफ इन्सिडंट पण दिसतोय, नॉर्मल पण दिसतंय आणि अँगल ऑफ रिफ्लेक्शन पण दिसतो आहे. मग सेकंड लॉ तुम्हाला समजलं की angle of incident, angle of reflection and normal lies in a same plane, एकाच प्लेनला ते असतात. ठीक आहे, हा झाला तुमचा सेकंड लॉ. आणि third law, important law and most important that you can see, that is angle of incident, this is angle of incident and this is angle of reflection are lies at the opposite side of the normal. तुमची मध्यभागी काय आहे? नॉर्मल. नॉर्मलच्या ह्या बाजूला अँगल ऑफ इन्सिडंट आहे, नॉर्मलच्या ह्या बाजूला काय आहे? अँगल ऑफ रिफ्लेक्शन आहे. म्हणजे ती जी स्तंभिका असते मध्ये जी 90 डिग्रीचा अँगल करते त्याच्या अपोजिट साईडला काय आहे तुमचा अँगल ऑफ इन्सिडंट आणि अँगल ऑफ रिफ्लेक्शन हे दोघां एकमेकांच्या अपोजिट साईडला असतात. किती सिम्पल तीन लॉज होते. पहिला लॉज काय लक्षात ठेवणार? Angle of incident is equal to angle of reflection. Then the incident ray, the reflected ray and the normal lies in the same plane. And the next one, that is the angle of incident and angle of reflection are at the opposite side of normal. Normalच्या त्या अपोजिट साईडला असतात. सो अशा पद्धतीने आपण लॉज ऑफ रिफ्लेक्शन हे तीनही समजून घेतलं. एक्झाममध्ये 3 मार्क्सला विचारलं जातील, त्याच्यामुळे तीनही लॉ सोपं आहे, पाठ करण्याची गरज नाही. फक्त एकदा तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये लिहून घ्या आणि काळजीपूर्वक वाचा. So student, now we have to see some terms related to reflection are as follows. Important terms बघायचे आहेत. बघा, सगळ्यात पहिले तुम्ही काय दिसताय फिगरमध्ये? तुम्हाला रे AO दिसतोय सगळ्यांना? दिसला सगळ्यांना रे AO? तो काय आहे? आलेला आहे, म्हणून त्याला काय म्हणणार तुम्ही? Incident ray. Yes, ray AO is a incident ray. Then point O, point O वरती जाऊन तो आदळून रिफ्लेक्ट होणार आहे. मग पॉईंट Oला तुम्ही काय म्हणणार आहे? Point of incidence. Point of incidence जो ओ पॉईंटला आहे तो पॉईंट ऑफ इन्सिडन्स आहे. त्यानंतर तो रिफ्लेक्ट होऊन जातोय. रिफ्लेक्टेड रे कोणता येणार आहे तुमचा? रे OB. रे OB काय आहे तुमचा? रिफ्लेक्टेड रे आहे. आणि या दोघांच्या मध्ये एक 90 डिग्रीचा अँगल करणारी एक अशी सरळ रेषा दिसते तुम्हाला, लाईन ON दिसते, तिला काय म्हणणार तुम्ही? नॉर्मल. हे तुम्हाला सगळ्यांना माहिती पाहिजे की या फिगरमध्ये नक्की काय दाखवलं आहे. इन्सिडंट रे कुठला आहे, रिफ्लेक्टेड रे कोणता आहे, पॉईंट ऑफ इन्सिडन्स कुठला आहे, नॉर्मल कोणता आहे, या चार गोष्टी तुम्हाला इथे सांगता आली पाहिजे. सो I think तुम्हाला हे क्लिअर झालं असेल. येणारा ray AO, this is the incident ray, जाणारा OB reflected ray, त्याच्यानंतर मध्यभागी असणारी ON normal आहे, स्तंभिका आहे, आणि जिथे येऊन आदळतो पॉईंट O काय आहे तुमचा? पॉईंट ऑफ इन्सिडन्स आहे. मग आता तुम्ही इथे डायग्राममध्ये पण बघू शकतात की अँगल AON तयार झाला आहे between incident ray and normal. ही तुमची नॉर्मल आहे, हा तुमचा अँगल ऑफ इन्सिडंट आहे. याच्यामध्ये काय झालं, हा AON हा अँगल तयार अशा पद्धतीने झालेला आहे. It is angle of incidence. त्या अँगलला तुम्ही काय म्हणणार आहात? Angle of incident. ही अशी तुमची 90 डिग्रीची ना हा अँगल ऑफ इन्सिडन्स आहे. ठीक आहे, डायग्राममध्ये पण तुम्ही बघू शकता. त्यानंतर त्याच्याच अपोजिट साईडला अँगल BON तयार झालेला आहे.
ही अपोजिट साईड इकडे सेम तसाच BON तयार झाला आहे. Between the reflected ray and normal यांच्यामध्ये एक अँगल तयार झालेला आहे, त्याला आपण अँगल ऑफ रिफ्लेक्शन म्हणणार आहे. म्हणजे हा तुमचा अँगल ऑफ इन्सिडंट आणि हा काय झाला तुमचा अँगल ऑफ रिफ्लेक्शन आहे. मग आता हे अँगल ऑफ इन्सिडंट आणि अँगल ऑफ रिफ्लेक्शन ह्या दोघांमध्ये काय रिलेशन आहे, याच्यासाठी ट्राय दिसमध्ये तुम्हाला एक एक्सपेरिमेंट दिलेला आहे. तो एक्सपेरिमेंट पण आपल्याला करायचा आहे. मग काय काय एक्सपेरिमेंटसाठी इक्विपमेंट लागणार आहे आपल्याला? एक मिरर लागणार आहे, ड्रॉइंग बोर्ड लागणार आहे, पिन्स ते खोचतात नाही का ड्रॉइंग बोर्डला, त्या पिन्स लागणार आहे, व्हाईट पेपर लागणार आहे आणि प्रोटॅक्टर लागणार आहे. या सगळ्या गोष्टींनी आपण काय करणार आहोत, ही ॲक्टिव्हिटी इथे करणार आहोत. छान सोपाचा एक्सपेरिमेंट आहे, तुम्ही घरी पण करू शकतात किंवा तुमच्या सायन्स टीचरला विचारून तुम्ही शाळेमध्ये सुद्धा ही ॲक्टिव्हिटी ही करू शकतात. पहिले काय करायचं, सगळ्यात महत्त्वाचं, fit a white paper on the drawing board tightly as possible. त्या जो चित्रकलेचा मोठा बोर्ड असतो बघा, त्याच्यावरती काय करायचं, तुमचा जो व्हाईट पेपर आहे तो एकदम छानपैकी फिट करायचा. फिट करून त्याला पिना वगैरे लावून व्यवस्थित फिट करायचं आहे. On a paper draw a line as you can see in the figure that indicating the position of mirror. Mirror दाखवणारी ही खालची लाईन काढायची आहे, त्याला अशी 16.3 डायग्राम दाखवली बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला दाखवलं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, ड्रॉ परपॅन्डिक्युलर. परपॅन्डिक्युलर म्हणजे 90 डिग्रीचा अँगल करणारी ON ही तुमची जी स्तंभिका आहे किंवा नॉर्मल म्हणणार आहे ती काढणार आहे. नंतर to a point PO at point O, O पासून काय करायचं आहे आपल्याला, ON ही अशा पद्धतीने स्तंभिका ही ते काढायची आहे. Draw ray AO making as angle 30 degree with ON. ही तुमची नॉर्मल आहे, स्तंभिका आहे, ON काढलेला आहे, याला 30 डिग्रीचा अँगल करायचा आहे. प्रोटेक्टरने काय करायचं आहे, एक 30 डिग्रीचा अँगल करणारी ON हे काढायचं, AO ही काढायची आहे. Then त्या लाईन्समध्ये फिक्स टू पिन्स S आणि R या दोन पॉईंट घेऊन तिथे काय करायचे, दोन त्या पिना, जर आपण ह्याला तुमच्या डिस्प्ले बोर्डला त्या पिनांनी आपण कुठलंही बॅनर किंवा कुठले आपण कात्रणं वगैरे लावत असतो, ते जे पिन्स आहे तिथे अशा फिट करायचं आहे. त्यानंतर fix mirror to a stand and place it along the PQ perpendicular to drawing board. म्हणजे तुमचा PQ आहे परपॅन्डिक्युलर ड्रॉइंग, याला काय करायचं, एक मिरर फिक्स करायचं आहे. नंतर काय करायचं, अजून काय करायचं, fix T and U along the line joining the bottom of the reflected images and pins S आणि R. मग रिफ्लेक्ट जसं इकडे आपण 30 डिग्रीचा काढला तसंच इकडे पण काय करायचं, 30 डिग्रीचा काय करायचं, 30 डिग्रीचा नाही, त्याच पद्धतीने काय करायचं आहे, त्याची इमेज बघून एक रे काढायचा आहे आणि तो रे असा जोडून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये पण S आणि R काय करायचे, अशा पिना तिथे टोचायच्या आहे. मग काय करायचं इथे तुम्हाला तुमचा जो आरसा आहे त्या आरशाच्या मदतीने आपण मिरर इमेज बघत असतो किंवा आरशातील प्रतिबिंब, त्या पद्धतीने हा अँगल ऑफ इन्सिडंट पाहून तुम्हाला रिफ्लेक्टेड रे तसाच तसा तिथे मार्किंग करून हा काढायचा आहे. मग आता मिरर काढून घ्या.
मिरर काढून घेतल्यानंतर काय, रिमूव्ह the mirror आणि ते पॉईंट काय करायचे तुम्ही जॉईन करायचे, SR TU extend आणि ते पुढे वाढवायचे ओपासून आणि ते जॉईन करायचे. तुमच्या काय लक्षात येणार आहे, that is angle TON आणि तो जो अँगल ऑफ काढलेला आहे आपण अँगल ऑफ इन्सिडंट आणि अँगल ऑफ रिफ्लेक्शन हे दोघंही आपण 4 to 5 times हे रिपीट करायचं आहे, 4 to 9 times. तुमच्या असं लक्षात येईल angle of incidence is every time equal to the angle of reflection. म्हणजे तो हा जर अँगल ऑफ इन्सिडंट 30 असेल तर तुमचा रिफ्लेक्शन किती येणार आहे 30, हा जर 45 असेल तर हा पण 45, हा जर तुमचा 10 असेल तर हा पण किती येणार आहे, अँगल ऑफ रिफ्लेक्शन 10 येणार आहे. म्हणजे ह्या प्रयोगावरून, ह्या एक्सपेरिमेंटवरून, ह्या ॲक्टिव्हिटीवरून तुमच्या एक लक्षात आलं असेल की जेवढा अँगल ऑफ इन्सिडंट असतो तेवढाच काय असतो तुमचा अँगल ऑफ रिफ्लेक्शन. फक्त आपण तो मिररचा उपयोग करून काढला होता, मिररचा उपयोग करून इकडे आपण टिक करून त्या पद्धतीने तो वाढवला होता. मग तोच आपण परत मोजून बघितला तर तो 30 डिग्रीज भरलेला आहे. Means what do you understand from all these experiment, that is angle of incident is equal to angle of reflection. हा जे लॉज आहे अँगल, आपण रिफ्लेक्शनचे जे लॉज शिकलो की angle of incident is equal to angle of reflection, हा पहिला जो लॉ आहे तो इथे व्हेरीफाय झालेला आहे. काय की त्या दोघांचंही माप सेम असतं आणि त्याच्यासाठी आपण ही छानशी ॲक्टिव्हिटी केलेली आहे. सो अशा पद्धतीने आज आपण लॉज ऑफ रिफ्लेक्शन आणि angle of incident is equal to angle of reflection हे कसं काय आहे याच्यासाठी ही छानशी ॲक्टिव्हिटी तुमच्या पुस्तकामध्ये दिलेली आहे की जी मिररच्या मदतीने आपल्याला करायची आहे, ती पण आपण इथे बघितली आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ जरा कॉमेंटमध्ये लिहा आणि भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह. खूप इंटरेस्टिंग महत्त्वाचा लेसन आहे, काही विद्यार्थ्यांना बोर होतो पण हा खूप महत्त्वाचा लेसन आहे. तुम्हाला फ्युचरमध्ये याच्यावरती 100% प्रश्न हे विचारले जात असतात, त्याच्यामुळे हा धडा व्यवस्थित तुम्ही व्यवस्थित कन्सेप्ट तुम्ही समजून घ्या. कन्सेप्ट जर तुम्ही समजलं तर उत्तर तुमच्या मनानेही लिहू शकता. सो कन्सेप्ट क्लिअर करणं खूप गरजेचं आहे, नुसतं घोकमपट्टी पाठांतर करण्यात काहीही अर्थ नाही. त्याच्यामुळे तुम्ही कन्सेप्ट क्लिअर करा आणि कन्सेप्ट क्लिअर असल्यानंतर तुम्ही इझिली पेपरमध्ये आन्सर हे लिहू शकतात. चला, नवीन असाल चॅनलवर ते चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडत असेल, तुम्हाला फायदा होत असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करा. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.